साहेब, काल रात्री भारंगीला पूर आला आणि त्या पुरामध्ये इथे जे नगरपंचायतीने अतिक्रमण करून एक गणेश घाट तिकडे संरक्षक भिंतीच्या नावाखाली मोठमोठी विकास कामं केलेली आहेत. आज त्यांच्यामुळे गुजराती बाग पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
निश्चितचपणे ते बांधकाम करू नये म्हणून कळंबा बोरशेतीचे सरपंच, उपसरपंच, समाजसेवक संतोषभाऊ शिंदे, त्यांच्या धर्मपत्नी रंजनाताई यांनी सगळ्यांनी सांगितलं होतं, त्यांना लेखी दिलं होतं का हे इथे बांधकाम केल्यानंतर भविष्यात पूर परिस्थिती निर्माण होईल आणि तेच घडलं. मागच्या वर्षी 2021ला 29/7/2021ला त्यांनी पत्रव्यवहार केला होता. त्या पत्रव्यवहारामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलं होतं की इथं बांधकाम केल्यानंतर हे संपूर्ण पाणी हे गुजराती बाग आणि इतर ठिकाणी घुसू शकतं आणि तीच परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे सांगूनही ते बांधकाम सुरूच राहिलं, त्याच्यामुळे हे नुकसान झालेलं आहे. ते बांधकाम तोडावं अशी सगळ्या ग्रामस्थांची मागणी आहे. त्यांना नुकसान भरपाई द्यावी ही सगळ्या ग्रामस्थांची मागणी आहे. जोपर्यंत नुकसान भरपाई आणि बांधकाम तोडत नाही तोपर्यंत सर्व ग्रामस्थ या ठिकाणी ठिय्या मांडून बसतायत. मी सुद्धा प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत, प्रशासनाने लवकर कारवाई करावी.
शहापूर नगरपंचायतीचे जे दोषी ठेकेदार असतील, अधिकारी असतील, यांच्यावर कारवाई करण्याबाबत तुमची काय भूमिका आहे?
चौकशी अंती त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी.